लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपच्या मुख्यालयात केंद्रीय निवडणूक समितीची बैठक झाली, ज्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शाह, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आणि भाजप अध्यक्ष जे पी नड्डा आणि देवेंद्र फडणवीसांसह समितीचे इतर सदस्य उपस्थित होते. या दरम्यान ओडिशा, उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल आणि राजस्थानच्या लोकसभा जागांसाठी उमेदवारांच्या नावावर चर्चा झाली. भाजपची चौथी यादी आज जाहीर होण्याची शक्यता आहे. भारतीय जनता पक्षानं दोन मार्च रोजी लोकसभा निवडणुकीसाठी दोन हजार चोवीसच्या उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली. पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे म्हणाले की सोळा राज्य आणि दोन केंद्रशासित प्रदेशांमधील एकशे पंच्याण्णव जागांसाठी उमेदवार निश्चित करण्यात आले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचेही नाव पहिल्या यादीत होते, जे वाराणसीतून निवडणूक लढवणार आहेत. त्याचवेळी अमित शाह गांधीनगरमधून निवडणूक लढवणार आहेत. या यादीत चौतीस केंद्रीय आणि राज्यमंत्र्यांचीही नावं आहेत. याशिवाय दिवंगत सुषमा स्वराज यांच्या कन्येलाही लोकसभेचं तिकीट देण्यात आलं आहे. भाजपनं तेरा मार्च रोजी लोकसभा निवडणुकीसाठी आपली दुसरी यादी जाहीर केली. यात बहात्तर उमेदवारांची नावं जाहीर करण्यात आली आहेत. या यादीत केंद्रीय मंत्र्यांचीही नावं आहेत. दुसऱ्या यादीत नितीन गडकरी यांना नागपूर आणि अनुराग ठाकूर यांना हमीरपूरमधून तिकीट देण्यात आलंय. याचबरोबर हरियाणाचे माजी मुख्यमंत्री मनोहर लाल खट्टर कर्नालमधून निवडणूक लढणार आहेत. एकवीस मार्च रोजी भाजपनं तिसरी यादी जाहीर केली, ज्यामध्ये नऊ उमेदवारांची नावं आहेत. अण्णामलाई यांचंही नाव या यादीत आहे. ते कोइंबतूरमधून निवडणूक लढवणार आहेत. त्याचवेळी चेन्नई दक्षिणमधून तमिलिसाई सुंदरराजन यांना तिकीट देण्यात आलं आहे.